महायुतीच्या जागा वाटपाचा अंतिम निर्णय दिल्लीत होणार आहे. त्यामुळे दिल्ली दरबारी हालचालींना वेग आलाय. आता भाजप लोकसभेच्या जास्तीत जास्त जागा लढवण्यासाठी इच्छुक आहे. एक एक करत भाजपच्या उमेदवारांची यादीही समोर येते. एकूणच काय तर भाजप कोहळा घेऊन शिंदे आणि अजितदादांना आवळा देऊ पाहत असल्याची चर्चा रंगली. पण शिंदे गट आणि दादा गट महायुतीत कमी जागांसाठी तयार नाहीयेत. परिणामी या दबावामुळे भाजप कुठंतरी बॅकफुटवर आल्याचं पाहायला मिळतंय. पण शिंदेची शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची नाराजी दूर करताना भाजप त्यांच्या इतर मित्रपक्षांची नाराजी ओढवून घेते. मग ते जानकर असोत वा bachchu kadu, या नेत्यांना हलक्यात घेणं भाजपला परवडणारं नाहीये. आता मला काय म्हणायचंय ते व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. mahayuti असो वा महाविकास आघाडी, लोकसभेच्या जागा वाटपाच्या चर्चा या आता अंतिम टप्प्यात आल्यात. पण तरीही जागा वाटपावरून युतीतच खटके उडतात आणि बड्या पक्षांची नाराजी दूर करताना भाजप आपल्या छोट्या मित्रपक्षांची नाराजी मात्र ओढवून घेत आहे. आता या यादीत पहिलंच नाव आहे ते महादेव जानकरांचं. महादेव जानकर हे लोकसभेच्या तीन जागांसाठी आग्रही आहेत, पण त्यांच्या या मागणीला भाजप दाद देताना दिसत नाहीये. त्यामुळे महादेव जानकरांची भाजपावरील नाराजी उघड आहे. आता दहा वर्षांपूर्वीच्या राजकारणावर नजर टाकली तर दोन हजार चौदाला पंधरा वर्षांच्या गॅप नंतर भाजप राज्यात सत्तेवर आलं. यात धनगर आरक्षणासाठी हुंकार भरलेल्या महादेव जानकरांचं यात मोठं योगदान होतं. शरद पवार ते सुप्रिया सुळे, जानकरांनी राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांना कडवं आव्हान दिलं होतं. त्यानंतर भाजपनं त्यांना मंत्रिपदही दिलं. पण दोन हजार चौदाला फॉर्मात असलेल्या जानकरांचं महत्त्व दोन हजार एकोणीस नंतर भाजपनं कमी केल्याचं पाहायला मिळालं. दहा वर्षांपूर्वी भाजपसाठी राज्यात सत्ता खेचून आणण्यात मदत करणाऱ्या जानकरांना भाजप आता डावलतंय. भाजपनं माझ्यासोबत आतापर्यंत धोका केला, मात्र मी इमानदारीनं त्यांच्यासोबत राहिलो. मी ज्या दिवशी त्यांना धोका देईन त्या दिवशी यांचं सरकार राहणार नाही, असा इशारा जानकरांनी भाजपला दिलाय. loksabha निवडणुकीच्या जागा वाटपात महायुतीत जानकरांना स्थान दिलं जात नसल्यानं ते नाराज आहेत. त्यांच्या बोलण्यातून ते भाजपला इशारा देत आहेत. आता जानकर भाजपच्या विरोधात गेले तर भाजपच्या धनगर वोट बँकेवर याचा सगळ्यात जास्त परिणाम होऊ शकतो. शिवाय शरद पवार हे जानकरांना पाठिंबा देण्याची चिन्ह आहे. असं झालं तर महायुतीला अनेक जागांवर फटका बसू शकतो. त्यामुळे जानकरांना हलक्यात घेणं भाजपसाठी धोक्याची घंटा ठरू शकते. आता महादेव जानकरांप्रमाणे bachchu kadu ही महायुतीच्या अडचणी वाढवू शकतात. लहान पक्षांना दुय्यम वागणूक देणं ही भाजपची सवयच असल्याचा घणाघाती आरोप बच्चू कडूंनी केला होता. यावरून त्यांची भाजपवरील नाराजी स्पष्ट झाली. आमदार bachchu kadu यांचा प्रहार जनशक्ती पक्ष महायुतीच्या सरकारमध्ये सामील झाला. पण bachchu kadu आणि महायुतीतला सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपात गेल्या काही दिवसांपासून संघर्ष पाहायला मिळतोय, जो अर्थात आगामी loksabha निवडणुका आणि जागा वाटपावरून सुरू असलेल्या चर्चांमुळे.
भाजपनं प्रहारला जागा वाटपांमधून सुरू असलेल्या चर्चेत सामावून न घेतल्यानं bachchu kadu महायुतीवर नाराज असल्याचं सांगितलं जातंय. बच्चू कडूंचा भाजपवर राग असला तरी त्यांचा एकनाथ शिंदेसाठीचा सॉफ्ट कॉर्नरही दिसून येतो. पण बच्चू कडूंच्या भाजप विरोधी भूमिकेचा महायुतीला फटका बसू शकतो. कारण आम्हाला कोणी विचारलं नाही तर प्रत्येक मतदारसंघात दोनशे ते तीनशे उमेदवार उभे केले जातील असा इशारा बच्चू कडूंनी भाजपला दिलाय. असं झालं तर गेल्या loksabha निवडणुकीत ज्याप्रमाणे वंचितनं काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं खाल्ली होती तसंच काहीसं bachchu kadu यांच्या प्रहारकडून महायुतीची मतं फुटू शकतात. आता आगामी काळात नाही म्हणलं तरी नवनीत राणांमुळेही भाजपला आणि परिणामी महायुतीला फटका बसू शकतो. आता नवनीत राणा या अमरावती loksabha मतदारसंघातून खासदार आहेत. या जागेवर भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेनंही दावा केलाय. आता भाजपला ही जागा नवनीत राणांसाठी सोडायची असेल तर त्यांना भाजपमध्ये प्रवेश करावा लागेल असा सूर सेनेतूनही उमटतोय. आता खासदार नवनीत राणा यांनी भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवावी असं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हणलं होतं. त्यावर बोलताना नवनीत राणांचे पती व आमदार रवी राणांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की भाजप प्रदेशाध्यक्ष म्हणून बावनकुळेंची अत्यंत प्रामाणिक भूमिका आहे, त्या भूमिकेचा आम्ही आदर करतो. loksabha निवडणुकीत पुन्हा भाजपचा विजय होईल, पुन्हा एकदा नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान होतील असं रवी राणा म्हणाले. पण सोबतच खासदार नवनीत राणा या आगामी निवडणूक अपक्ष लढवणार असंही त्यांनी स्पष्ट केलं. परिणामी नवनीत राणा अपक्ष मैदानात उतरल्या आणि महायुतीकडूनही उमेदवार देण्यात आला तर यावेळी मतं विभागली जाऊन याचा फायदा कुठेतरी महाविकास आघाडीला होऊ शकतो. आता या नेत्यांच्या नाराजीचा भाजपला फटका बसू शकतो का? आणखी कोणते नेते आहेत ज्यांना हलक्यात घेणं भाजपला आणि परिणामी महायुतीला महागात पडू शकतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.